MAHARASHTRA NEWS 1, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय MAHARASHTRA NEWS 1 channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राज्यभर भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा डंका वाजत असताना कोल्हापूर, लातूर आणि सांगली जिल्ह्यात काँग्रेसही भारी ठरली. महायुतीच्या झंझावातासमोर काँग्रेसचे यशही दुमदुमणारे ठरले. हाताला बळकट करणारे हे काँग्रेसचे धुरंधर आपसुकच राज्यभर चर्चेचे ठरले. त्यांनी पक्षाच्या प्रचाराची धुरा खांद्यावर घेत सारा जिल्हा पिंजून काढला. काँग्रेसची विचारधारा संपलेली नाही, संपणार नाही हे जनमानसात बिंबविले. कार्यकर्त्यांच्यामध्ये आपण विजय मिळवू शकतो हा आत्मविश्वास निर्माण केला. महत्त्वाचं म्हणजे लोक आजही काँग्रेससोबत आहेत, काँग्रेसचा जनाधार टिकून आहे हे निकालातून दाखवून दिले. यामुळे जितकी चर्चा सत्ताधाऱ्यांची तितकीच चर्चा या तिघांच्या करिश्म्याची. काँग्रेसचे विजयाचे हे शिलेदार आहेत. कोल्हापुरातील काँग्रेस जिल्हाध्यक्ष व आमदार सतेज पाटील, लातूर येथील आमदार अमित देशमुख आणि सांगली जिल्ह्यातील आमदार विश्वजीत कदम. तिघांनाही राजकारण समाजकारणाचा वारसा लाभलेला. सध्याच्या घडीला तिघेही पक्के राजकारणी. तिघांतही आव्हानांना भिडण्याची ताकद, कार्यकर्त्यांची फौज सोबतीला, तिघांतही संघटना कौशल्य. निवडणूक कोणतीही असो त्यासाठी भरभक्कम यंत्रणा आणि विरोधकांना पुरून उरण्याची जिगर ठासून भरलेली. तिघांनाही विधिमंडळात कामकाजाचा अनुभव, राज्यमंत्रिपदावर काम केलेले, लोकमानस ओळखण्यात पटाईत आणि राजकारणाला दिशा देण्याची ताकद. कोल्हापुरात काँग्रेससमोर महायुतीचे प्रचंड मोठे आव्हान. विधानसभा निवडणुकीत तर 10 विरुद्ध 0 असा सपाटून मार खाणारा पराभव काँग्रेस अर्थात महाविकास आघाडीच्या वाट्याला आला. नगरपालिका निवडणुकीतही महायुतीचा वरचष्मा. त्यानंतर निवडणूक झाली महापालिकेची. खासदार शाहू महाराज व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने ही निवडणूक लढवली. युवराज मालोजीराजे हे काँग्रेसच्या प्रचारात उतरले, मात्र यशाचे खरे शिलेदार ते ठरले ते आमदार सतेज पाटीलच. उमेदवार निवडीपासून ते प्रचार यंत्रणेपर्यंत साऱ्यावर त्यांची पकड. महापालिका निवडणुकीत महायुतीला जशास तसे उत्तर देत काँग्रेसचे 34 नगरसेवक निवडून आणले. जिल्हा परिषद निवडणुकीतही सतेज पाटील यांनी जिल्हा पिंजून काढला. कुठे पक्षाच्या चिन्हावर तर कुठे आघाडी करत निवडणूक लढवली. 14 सदस्य निवडून आणले. गेल्या सभागृहातही काँग्रेसचे संख्याबळ 14 इतके होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत महायुतीचे आव्हान मोठे होते. पाटील यांनी एकहाती किल्ला लढवीत काँग्रेसची ताकद कमी होऊ दिली नाही. लातूर म्हटले की चटकन आठवतात ते म्हणजे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख. महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळी छाप उमटवलेला हा लोकनेता. कोणी काहीही वल्गना केल्या तरी लातूर म्हटलं की विलासराव देशमुख आणि विलासराव देशमुख म्हटलं की लातूर असा पक्कं समीकरण तयार झालेलं. ते कधीही न मिटणारे आहे. त्यांच्या स्मृती लातूरवासीयांनी मनात कायम जपलेल्या. त्यांच्या समाजकारण व राजकारणाचा वारसा आमदार अमित देशमुख, धीरज देशमुख हे नेटाने पुढे चालवत आहेत. अमित देशमुख यांनी महापालिका निवडणुकीत लातूरमध्ये काँग्रेसला सत्तास्थानी आणले. वंचित बहुजन आघाडीसोबत युती करून बेरजेचे राजकारण केले. आता झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार अमित देशमुख यांनी नेतृत्वगुण आणखी उजळले. जिल्हा परिषदेचे गेल्या सभागृहात काँग्रेसची सदस्य संख्या 15 होती. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या संख्याबळात 8 सदस्यांनी वाढ झाली. काँग्रेसचे 23 उमेदवार निवडून आले. 59 सदस्य संख्या असलेल्या लातूर जिल्हा परिषदेत काँग्रेस हा सर्वाधिक सदस्य संख्या असलेला पक्ष बनला आहे. भाजपला 18 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला 12 जागा मिळाल्या आहेत. सांगली जिल्ह्यात काँग्रेसची धुरा कडेगावचे आमदार डॉ. विश्वजीत कदम यांच्यावर आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली होती. नगरपंचायत निवडणुकीत यशाचा झेंडा फडकविल्यानंतर आमदार कदम यांनी जिल्हा परिषद निवडणुकीतही तालुक्यात काँग्रेसचा झेंडा उंचावला. कडेगाव तालुक्यातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. शिवाय कडेगाव पंचायत समितीत 8 पैकी 7 जागा जिंकत काँग्रेसची एकहाती सत्ता आणली. तुम्ही माझे विश्व, मी तुमचा विश्वजीत अशी साद घालत लोकांशी नाळ घट्ट जुळवली. सांगली जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेस 11 ठिकाणी विजयी झाली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने 18 जागा जिंकल्या आहेत. सांगली जिल्हा परिषदेचे एकूण सदस्य संख्या 61 आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपला 16 तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला 6 तर शिवसेनेने 7 जागा जिंकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि काँग्रेस येथे सत्तेत समीप आहेत. त्यांना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची साथ मिळाली तर सांगलीत सत्तेची गणिते बदलणार आहेत. काँग्रेस एक काँग्रेस हा नारा देत काँग्रेसचे हे धुरंधर महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी ठरले आहेत.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.